सर्वप्रथम सर्वांना फ्री स्वामी समर्थ स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगले इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते नवरात्रीत आपल्या कुलदेवीची यथाशक्ती देवीची ओटी भरायची असते ती ओटी केव्हा भरावी कोणी भरावी ओटी कशी आणि कधी भरावी कितव्या माळेला ओटी भरणं खूप शुभ आणि प्रभावी ठरतं ओटी भरताना कोणता मंत्र स्तोत्र बोलून आपल्याला देवी आईची ओटी भरायची आहे त्याचबरोबर एका स्त्रीने देवी आईची ओटी चुकूनसुद्धा भरू नये संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत व्हिडिओ शेवटपर्यंत बघा चॅनलवर नवीन असाल कृपया आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा कमेंटमध्ये आपल्या कुलस्वामिनीचं नाव लिहायला महिलांना विसरू नका नाही तर लिहा सर्वांनी श्री स्वामी समर्थ नवरात्रीत आपण प्रत्येक महिला आपल्या देवी आईची ओटी भरत असतो घरात भरतो बाहेर देवी आईचं मंडळ वगैरे असेल किंवा बाहेर आपल्या गावदेवीचं मंदिर असेल प्रत्येक ठिकाणी आपण देवी आईची ओटी भरायला जात असतो काही महिला तर दरवर्षी न चुकता नऊ ठिकाणी जाऊन नऊ देवींची आपण ओटी भरत असतात काही ठिकाणी पाच देवींची ओटी भरतात काही महिला तर मूळ स्थानी जाऊन आपल्या कुलस्वामिनीचं दर्शन घेतात कितीही गर्दी असली तरी सहकुटुंब सहपरिवार जातात आणि दर्शन घेऊन देवी आईची ओटी भरतात जो तो आपल्या परीने आपल्या देवी आईची सेवा करत असतो आता मूळ स्थानी जाणं शक्य नसेल काहींचं मूळ स्थान अगदी जवळ असतं मग त्यांना जायला जमतं आता काहींचं मूळ स्थान देवी आईचं मूळ स्थान देवी आईचं मूळ स्थान लांब असतं मग काही ठिकाणी वर्षभराने जातात कोणी दोन वर्षाने कोणी पाच वर्षाने अशा पद्धतीने सुद्धा आपण सेवा करत असतो तर आपल्या देवी आईची आपल्याला जर जाणं शक के नसेल मूळ स्थानी तर आपण नवरात्रीत चैत्र नवरात्री असू दे अश्विन नवरात्री आपण आपल्या कुलदेवी आईची घरच्या घरी घटस्थापने जवळ किंवा तुम्ही अखंड दिवा लावलेला असेल देवघरात देवी आईचा फोटो असेल आपण साध्या सोप्या पद्धतीने घरच्या घरी सुद्धा देवी आईची ओटी भरू शकतो देवी आईची सर्वात प्रभावी सेवा म्हणजे ओटी भरणं देवी आईची ओटी भरणं आता स्त्रियांनीच देवी आईची ओटी का भरावी तर जगाची उत्पत्ती करणारी जननी आई अंबाबाई संपूर्ण विश्व हे स्त्रीमध्ये सामावलेलं आहे म्हणून स्त्रियांनी जननीची ओटी भरावी हे सुख सौभाग्य आपल्या सर्व स्त्रियांना या विश्वाने देवी आईने स्वतः दिलेलं आहे स्त्रीची प्रत्येक स्त्रीची नाळ देवी आईच्या नाळेशी जोडलेली असते म्हणून हा हक्क फक्त आपल्या स्त्रियांनाच मिळालेला आहे बघा किती सोनं सोन्यासारखे म्हणजे आपण स्त्रीहून जन्माला आलेलो आहोत हेच आपल्यासाठी खूप आहे प्रत्येक स्त्रीमध्ये एक देवी आहे आणि या नऊ रात्रीत तर आपण आपल्या देवी आईची पूजा करतो सेवा करतो आपल्या स्वतःमध्ये एक देवी असते जेव्हा एखादी स्त्री माहेरी जाते किंवा कुणी आपल्याकडं स्त्री आली आपल्या जवळची वगैरे तर आपण तिची ओटी भरूनच पाठवणी करत असतो म्हणून आपल्या घरी नऊ दिवस घटी बसलेल्या सूक्ष्मस्वरूपी आपल्या कुलदेवी आईची ओटी आपल्याला नक्की भरायची आहे महिलांनो सर्वांनी आपल्या देवी आईची अगदी साध्या सोप्या पद्धतीने ओटी भरायची आहे आपल्याला नऊ दिवसांच्या आत म्हणजे घट उठवण्याची वेळ येण्यापूर्वीच देवी आईची ओटी भरायची आहे आता ओटी कधी भरावी तर सर्व नऊच्या नऊ दिवस हे देवी आईचेच असतात तुम्ही देवी आईची या नऊ दिवसात तुम्हाला जेव्हा ओटी भरायची ना तुम्ही भरू शकतात तुम्ही पंचमीला ओटी भरू शकता बघा या वर्षी तर पंचमी सव्वीस सप्टेंबर ललिता पंचमी ही शुक्रवारी आलेली आहे खूप सुंदर सोन्यासारखा दिवस आहे बऱ्याच वर्षांनी ललिता पंचमी ही शुक्रवारी आलेली आहे तुमची देवी आई महालक्ष्मी असेल किंवा आपली कुलदेवी आई साडेतीन शक्तीपीठ ही तीच आहे तिचंच रूप आहे तर तुमची देवी आई कुठलीही असो तुम्ही देवी आईची ओटी पंचमीला भरू शकता सव्वीस तारखेला किंवा एकोणतीस तारखेला सप्तमी आलेली आहे किंवा तीस तारखेला अष्टमी आलेली आहे किंवा एक तारखेला नवमी आलेली आहे तुम्हाला जेव्हा देवी आईची ओटी भरायची आहे ना तुम्ही भरू शकता सर्वच दिवस सोन्यासारखे आहे तर देवी आईची ओटी भरताना पंचमी सप्तमी अष्टमी आणि नवमी या चार दिवसात ओटी भरणं खूप शुभ ठरतं तसे तर नऊ दिवस आपल्या देवी आईसाठीचेच आहे तिची सेवा करण्यासाठीचेच हे नऊ दिवस आहे तर देवीची ओटी भरणं म्हणजे सुख सौभाग्य वर्धक आहे आपल्याकडं जरी घट बसवलेलं असेल तरी आपण देवी मंदिरात जाऊनसुद्धा ओटी भरायची आहे आता ज्यांना देवी मंदिरात जाणं शक्य असेल अशा महिलांनी घरीसुद्धा साध्या सोप्या पद्धतीने आपल्या कुलदेवी आईची घट बसलेले असो किंवा नसो तुम्ही मंगलकलश भरलेला असेल देवी आईचा नुसता तुमच्याकडं फोटो जरी असेल ना तरी साध्या सोप्या पद्धतीने देवी आईची आपल्या देवघरात ओटी जरूर भरा महिलांनो आणि तुमच्या घराजवळ गावदेवी मंदिर असेल किंवा इतर मंदिरं असेल तुम्हाला जर जास्तीत जास्त ओट्या भरायच्या असतील ना तर या नऊ रात्रीत नक्की भरा एक घरात ओटी भरा एक घराजवळ जे मंदिर असतं आपली देवी असते आपल्या संपूर्ण गावाचं वेशीचं ती रक्षण करत असते कुठलंच संकट ती कधी आपल्या गावावर आपल्या लेकराबाळांवर येऊ देत नाही म्हणून प्रत्येक महिलेने आपल्या घरात तर ओटी भरायचीच आहे पण जी आपली गावाचं रक्षण करणारी गावदेवी असते ना त्या देवी आईची सुद्धा ओटी भरणं खूप महत्त्वाचं आहे तुम्ही मूळ स्थानी जाऊन तुमच्या कुलदेवी आईची ओटीसुद्धा भरू शकता पण गावदेवीची ओटीसुद्धा भरणं तेवढंच गरजेचं आहे तुम्हाला घरच्या घरी महिलांनो ओटी भरायची असेल घटस्थापने जवळ आपल्या देवघरात तुम्ही आधीच पहिल्या दिवशी भरली असेल अतिशय उत्तम राहिलेली असेल भरायची तुम्ही पंचमीला भरू शकता शुक्रवार आलेला आहे सप्तमीला भरू शकता अष्टमीला नऊ म्हणजे घट हलवण्याच्या आधी देवी आईची ओटी योग्य पद्धतीने जरूर भरा आता कोणत्या एका स्त्रीने देवी आईची ओटी भरू नये तर ज्या स्त्रिया गर्भवती आहे त्यांनी देवीची ओटी भरू नये कारण देवी, देवी आईनेच तुमची ओटी भरलेली आहे तुमच्या ओटीत एक जीव जन्म घेत आहे बाळ तुमच्या पोटात वाढत असताना तुम्ही पहिल्या महिन्यापासून ते डिलेवरी होऊन सव्वा महिना हो स्तोर देवी आईची ओटी भरू शकत नाही कुणाची ओटी भरू पण नका आणि कुणाकडून ओटी घेऊसुद्धा नका महिलांनो या चुका अजिबात करू नका तुम्ही म्हणाल अजून आम्हाला सातवा महिना लागलेला नाही आम्ही देवी आईची ओटी भरू शकतो असं करू नका तुमची पहिल्या म्हणजे तुम्हाला कळालेलं आहे की तुम्ही गर्भवती आहात तर तुम्ही देवी आईची ओटी भरू नका बाळ थोडं सव्वा महिन्याचं वगैरे झालं तर तुम्ही घरातसुद्धा ओटी भरू शकता आणि देवी मंदिर असेल तुमचं घराजवळ किंवा तुम्ही मूळ ठिकाणी बाळ थोडं मोठं झाल्यावर मूळ ठिकाणी कुलदेवीच्या दर्शनाला जा सहकुटुंब सहपरिवार आणि तिथं जाऊन देवी आईची अगदी मनापासून हृदयापासून ओटी भरण्याची सेवा नक्की करा काही वेळा बघा आपण नवरात्री देवींच्या वेगवेगळ्या मंदिरात जाऊन देवी आईची ओटी भरत असतो पण घरात मात्र घट बसवलेले असतील आपण देवघरात देवी आईचा फोटो असतो पुल देवीची ओटी मात्र भरणं राहून जातं आपल्याकडून आपण म्हणतो आपण देवी आईच्या मंदिरात गेलो देवी आईची ओटी भरली पण साक्षात देवी आई आपल्या घरात सूक्ष्म स्वरूपात आपण वा आपल्या घरात वास करत आहे ती आपल्या घरात आलेली आहे आणि आपण तिचीच ओटी भरणं राहून गेलेलं असतं आपण असा विचार करतो जेव्हा देवांच्या मूळ स्थानी जाऊ तेव्हा देवी आईची तिथं जाऊन ओटी भरू पण तसं नाही आपण नऊ दिवस देवीला घटात बसवलेलं आहे तुम्ही कलश भरलेला असेल अखंड दिवा भरले ठेवलेला असेल कुठलीही सेवा करा देवी आई आपल्या घरात सूक्ष्म स्वरूपात वास करत असते जागृत स्वरूपात वास करत असते तिची पाठवणी म्हणजे नऊ दिवसांचे घटस्थापना जेव्हा आपण हलवतो तिची पाठवणी करतो तिला ओटी भरल्याशिवाय अजिबात घट हलवू नका किंवा मंगलकलश उठवू नका किंवा अखंड दिवा लावत असाल तो दिवा हलवण्याआधी देवी आईची ओटी महिलांनो साध्या सोप्या पद्धतीने घरच्या घरी जरूर भरा देवी मंदिरांमध्ये सुद्धा जाऊन भरा पास भरा साथ भरा एक भरा दोन भरा नौ भरा पाच ओट्या सात एक दोन नऊ तुम्हाला जेवढ्या जा ओट्या जास्तीत जास्त भरता येईल ना तेवढ्या भरा पण घरच्या घरी आपली देवी आईची ओटी भरायला अजिबात विसरू नका तर प्रत्येक महिलांनी आपल्या देवी आईची घरात जरूर ओटी भरा नवरात्री तुमच्या कुलदेवीच्या मूळ स्थानी जाऊन ओटी भरत असाल तर से सुख सौभाग्यच समजावं तुमचं आणि तुम्हाला जाणे शक्य नसेल तर तुम्ही घरात देवी आईची ओटी भरू शकता त्यासाठी तुम्हाला काठापदराची जरीची छान साडी घ्यायची आहे तुम्ही ब्लाऊज पीसची खना नारळाची भरत असाल तरी पण मग खण आणताना चांगला जरीचा बघून आणायचा आहे साडी घेताना सुद्धा छान अशी काठापदराची जरीची साडी घ्या घ्यायची आहे शक्ती जरीचे काट असलेली साडी खण घेतल्यास देवीतील सात्विक लहरी वर्षभर आपल्या घरात वास करतात आणि आपल्याला कधीच कशाला कमी पडू देत नाही त्याचबरोबर तुम्हाला खण साडी लागणार आहे नारळ घ्यायचा आहे अख्खे तांदूळ घ्यायचे आहे ओटी भरताना चांगला ताट मोठा घ्यायचा आहे त्यावर साडी खण ठेवायचा आहे नारळ ठेवायचा आहे नारळाची शेंडी देवीकडं यायला हवी अशा पद्धतीने नारी नारळ साडी खणावर ठेवायचा आहे नारळावर वेणी गजरा अर्पण करायचं आहे खारी खोबरं बदाम हळकुंड तुम्हाला बाजारात एक पुडी मिळून जाईल किंवा तुमच्याकडं सुट्टं असेल तुमच्याकडं खारीक असेल खोबरं असेल बदाम हळकुंड तुम्ही तसंसुद्धा पाच पाचच्या स्वरूपातसुद्धा ठेवू शकता किंवा दोन दोन खारी खोबरं ठेवलं तुम्ही तरीही चालेल सहा शृंगाराच्या वस्तू ओटीत ठेवायच्या आहे मणी मंगळसूत्र नथ हार हळदी कुंकू बांगड्या काचेच्या हिरव्या बांगड्या सहा सात काचेच्या बांगड्या किंवा डझनभर देवी आईसाठी हिरव्या काचेच्या बांगड्या आवर्जून महिलांनो ओटीत ठेवायचे आहे लिपस्टिक ठेवायची आहे पावडर नेलपेन काजळ डबी आरसा कंगवा सहा शृंगाराच्या वस्तू ओ जरूर ठेवा तुम्हाला जेवढ्या ठेवायच्या तुम्ही ठेवू शकता वेणी फणी तेल कंगवा सर्व देवी आईला ज्या गरजेच्या आपण ज्या वापरतो त्या देवी आईच्या ओटीत जरूर ठेवाव्या तुमच्याकडं जेवढ्या असतील ना तेवढ्या अवश्य ठेवा खास करून ओटी साडी खण नारळ वेणी बांगड्या तांदूळ खारी बदाम पुडी गूळ फुटाणे गूळ फुटाणे जरूर ठेवा आणि देवीच्या ओटीत तुम्हाला एक वस्तू ठेवायची आहे ती म्हणजे गोड पानाचा विडा एखाद्या कागदात वगैरे गुंडाळून ठेवा म्हणजे साडी खण खर, खराब होणार नाही मग अशा पद्धतीने तांबूल तुम्ही ठेवू शकता गोड पानाचा विडा किंवा तांबूल याशिवाय तुमची ओटी अपूर्ण आहे देवी आईला विडा तांबूल अतिशय प्रिय आहे आपण जेव्हा पण देवी आईच्या मंदिरात जातो देवी आईला विड्याच्या पानांनी सजावट केलेली असते देवी आईला विड्याच्या पानांची माळ अर्पण केलेली असते देवी आईला पानाचा विडा अर्पण केलेला असतो देवी आई वणीची सप्तशृंगी देवी आई तिच्या तोंडात सुद्धा पानाचा विडा असतो पानाच्या विड्याशिवाय देवी आई कधीच प्रसन्न होत नाही देवी आईची ओटी तुम्ही खना नारळाची भरा साडी चोळीची भरा पण त्यात एक पानाचा विडा जरूर अर्पण करा महिलांनो आपण ओटीत सर्व साहित्य घेतो पण पानाचा विडा तांबूल ठेवायला विसरून जातो तुम्ही एक का होईना मी म्हणत नाही की सगळ्याच ओटींमध्ये तुम्ही तुम्ही जेवढ्या ओटींमध्ये पानाचे विडे ठेवू शकतात ना ठेवा पण किमान नऊ रात्री तुमच्या घरात जरी तुम्ही ओटी भराल ना देवी आईची त्यात का होईना एका तरी ओटीत तांबूल किंवा पानाचा विडा जरूर ठेवा तुम्हाला सर्वच्या सर्व ओटी म्हणजे तुम्ही जेवढ्या देवी आईंच्या ओटी भरत असाल त्यात जरी तुम्ही एक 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 पानाचा विडा ठेवला ना तर सोन्याहून पिवळं आता नाही एवढे पानाचे विडे तुम्ही ठेवू शकत किमान एक ओटी दोन ओटी तुम्ही एवढ्या ओटींमध्ये तर एक एक पानाचा विडा बघा तुम्ही घरी बनवा किंवा पान स्टॉल असेल दु, दु दुकान असेल तिथं सांगा ते दादा तुम्हाला देवी आईच्या ओटीत आम्हाला गोड पानाचा विडा ठेवायचा आहे दादा असं म्हणून बोला अगदी छोट असा का होईना छान असा लवंग खोचून पानाचा विडा तुम्हाला नक्कीच बनवून देतील किंवा तुम्ही साध्या सोप्या पद्धतीने घरच्या सुद्धा तांबूल किंवा पानाचा विडा बनवू शकतात नवरात्री देवीच्या ओटीत तर पानाचा विडा ठेवाच पण अष्टमीला एका वाटीत आपल्या घर देवघरात सुद्धा एक पानाचा विडा देवी आईसाठी नैवेद्यात जरूर ठेवा नंतर तो पानाचा विडा तुम्ही पती पत्नीने ब प्रसाद म्हणून खायचा आहे इतरांना देऊ नका ज्यांना मुलबाळ होत नाही त्यांनीसुद्धा अष्टमीला देवी आईला एक पानाचा विडा अर्पण करा नंतर तुम्ही पती पत्नीने तो विडा तुमची इच्छा बोलून देवी आईला तुमची इच्छा सांगा बघा एका वर्षाच्या आत तुमच्या घरात पाळणा नाही हल्ला तर मग बोला देवी आईला अष्टमीला एक पानाचा विडा जरूर अर्पण करा आणि तुम्ही जी ओटी पण भराल ना महिलांनो त्यातसुद्धा एक पानाचा विडा अर्पण करा देवी आईच्या ओटीत पानाचा विडा ठेवा आणि अष्टमीला सर्व इच्छा प्राप्तीसाठी देवी आईच्या चरणी एक पानाचा विडा जरूर अर्पण करा नंतर तुम्ही सगळ्यांनी वाटून खाल्ला प्रसाद म्हणून तरीही चालेल जेव्हा आपण देवी आईच्या ओटीत विडा किंवा तांबूल ठेवतो आपण ओटी, ओटी भरण्याचे या सेवेचे आपल्याला संपूर्ण फळ मिळत असते तेव्हाच आपली ओटी पूर्ण होत असते आता ओटी भरताना सर्व साहित्याला छान अशा मोठ्या ताटात ओटी काढायची सर्व साहित्याला नारळाला हळदी कुंकू वाहून घ्यायचा आहे देवी आईच्या चरणाशी हळदी कुंकू अर्पण करा सर्व साहित्याला ओटीला हळदी कुंकू लावा स्वतःच्या कपाळी हळ हळदी कुंकू आहे त्याचबरोबर मंदिरात जाऊन देवी आईची ओटी भरत असाल तुम्ही सर्व सास शृंगार अगदी साधा सोप्पा दरी केला सा शृंगार हातात हिरव्या काचेच्या बांगड्या साडी किंवा ड्रेस असेल ओंढी घेऊन घ्या डोक्यावरून टिकली बांगडी सर्व काही सास शृंगार करून आपण साधा जरी सास शृंगार केला नथ वगैरे आता तुम्ही साडीवर घालत असाल घालू शकता देवी आईची स्वतःसुद्धा सास शृंगार करून देवी आईची संपूर्ण सास शृंगाराने ओटी जरूर भरा महिलांनो ओटीचे संपूर्ण ताट छातीशी लावायचं आहे आणि नवारनव मंत्र जपायचा आहे ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विचचे किमान अकरा वेळा एकवीस वेळा जेवढ्या वेळा मंत्र जपता येईल तुम्हाला ओटी भरताना गर्दी आहे जेवढा वेळा नवार मंत्र जपता येईल आता घरच्या घरी ओटी भरत असाल तर मग नवार मंत्र किमान एकवीस वेळा तरी नक्की म्हणा नाही म्हणता आला ओम कुल देवताय ओम कुल देवताय नमहा तुमची अंबाबाई महालक्ष्मी माता तुमची देवी आई आहे कुलस्वामिनी तर मग साधा मंत्र देवी आईला खूप प्रसन्न करतो हा बीज मंत्र देवी आईचा ओम श्रीम ओम श्रीम नमहा या मंत्राचा तुम्हाला मंत्र जपायचा आहे ते ताट छातीशी लावा तुमची इच्छा बोला आणि तुमच्या कुलदेवी आईचा मंत्र जपून आई माऊली उदो उदो आई माऊली उदो उदो बोलून ओटी छातीशी धरून आईला अर्पण करायची आहे प्रार्थना करा आधी तुमच्या मनातील इच्छा आहे ती देवी आईला बोलून दाखवायची आहे तू माझ्या घरात सूक्ष्म स्वरूपात वास करत आहे माझ्याकडून माझ्या परिवाराकडून तुझ्या सेवेत चुकभूल झाली असेल क्षमा कर माझ्या घर परिवारावर तुझी कायम अखंड कृपा माया राहू दे आणि ओटी हळूच घटाला स्पर्श करून देवीसमोर घटासमोर ठेवून दे यायची आहे तुम्ही घट बसवलेला नसेल देवी आईचा फोटो असेल फोटोला अलग स्पर्श करून देवी आईला जवळ देवी आईजवळ ती ओटीचं ताट अर्पण करायचं आहे तुम्हाला देवी आईची ओटी भरताना एक माळ नवार्नऊ मंत्राची करा बाहेर ओटी भरत असाल जेवढ्या वेळा मंत्र जपता आला तेवढ्या वेळा नक्कीच जपायचा प्रयत्न करा पण जेव्हा घरात अगदी शांततेत ओटी भरत असाल महिलांनो एक माळ नवार्नऊ मंत्राची करा एक माळ तुमच्या कुलदेवी आईचा तुम्ही रोज नित्य जो मंत्र पठण करतात बोलतात येता जाता उठ्ठा बसता तो मंत्र एक माळ जपा एक वेळा सिद्ध कुंजिका स्तोत्र पठण अवश्य करा आणि मग ओटी भरायची आहे आपल्या देवी आईची आता घरात भरलेल्या ओटीचं काय करावं बऱ्याच महिलांना असा प्रश्न पडतो तर महिलांनो ती साडी असेल तुम्हाला जर ती ओटीच्या ओटी एखाद्या मंदिरात जवळच्या मंदिरात देता आली तर अतिशय उत्तम तुमच्या घराजवळ जर एखादी सवाष्ण स्त्री असेल तुम्ही तिच्यावर खूप प्रेम करतात म्हणजे ती पण तुमच्यासाठी खूप जीव टाकते आणि तुम्ही पण तिच्यावर जीव ओवाळून टाकता अशा तुम्ही एखाद्या सवाष्ण स्त्रीला संपूर्ण ओटी देऊ शकता Bye. आता तुम्हाला कुणालाच द्यायची नसेल तर देवी आईचा प्रसाद आहे आपण देवी आईची ओटी भरतो तर ते साहित्य तुम्ही स्वतःसुद्धा आपल्या लेकरांनी देवी आईचं वापरलं साहित्य काही हरकत नाही आपण देवी आईची आठवणीने ओटी भरतो ना हेच तिच्यासाठी खूप आहे तिचा आशीर्वाद आहे वर्षभर ती ओटी तुम्ही म्हणजे साडी वापरू शकता जो ब्लाऊज पीस असेल खण असेल त्याचं तुम्ही ब्लाऊज शिवू शकता वर्षभर बघा देवी आईचा आशीर्वाद तुमच्या जवळ राहील कायम जी वेणी असेल ती तुम्ही केसात माळायची आहे जो तांबूल वगैरे असेल विडा असेल तो तुम्ही प्रसाद म्हणून खायचा आहे बायका पाच पाच ठेवतात किंवा केळी ते तुम्ही सर्वांनी घरात प्रसाद स्वरूप फळं वगैरे खायचे आहे सास शृंगाराचं साहित्य असेल ते महिलांनो तुम्ही स्वतः वापरलं काही हरकत नाही अशा साध्या सोप्या पद्धतीने घरात ओटी भरा आणि ते साहित्य तुम्ही स्वतः जरी वापरलं किंवा घराजवळ गावदेवी मंदिर असेल तिथं जरी संपूर्ण ओटी चढवून आला देवी आईच्या चरणाशी तरीही चालेल या नऊ रात्री तुमच्या घरी जर कोणी महिला आली सवासना आली किंवा एखादी कन्या आली तर तिला खाली हात पाठवू नका